हिंदूहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये नामफलकाचे उद्घाटन शिवसेना पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश सोमण यांच्या हस्ते करण्यात आले. या सामाजिक उपक्रमासाठी उपमहानगर समन्वयक राहुल गोगटे यांनी पुढाकार घेतला होता. नामफलकाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, उपमहानगर समन्वयक राहुल गोगटे, शहर प्रमुख प्रसाद सोनवणे, अभिजित साखरे, मंदार काणे, खंडेश धनावडे, सिद्धेश खानविलकर, विक्रम पाटणकर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा.